नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, म्युच्युअल फंड लागणारा capital gain tax. Equity fund आणि डेबिट फंडवर किती टॅक्स लागतो आणि टॅक्स कसा कमी करता येतो, सगळं अगदी सोप्या भाषेत बघूया. कॅपिटल गेन म्हणजे काय? तुम्ही म्युच्युअल फंडात पैसे गुंतवले, काही काळानंतर त्याची किंमत वाढली आणि तुम्ही ते विकले. खरेदी किंमत आणि विक्री किंमत यातील नफा कॅपिटल गेन. या नफ्यावर सरकार टॅक्स घेते. म्युच्युअल फंडचे दोन प्रकार. Equity Mutual Fund, ज्यात पासष्ट पर्सेंट किंवा जास्त पैसे शेअरमध्ये गुंतवतो. डेबिट म्युच्युअल फंड, ज्यात पैसे बॉन्ड्स, गव्हर्नमेंट सिक्युरिटी, फिक्स इन्कममध्ये गुंततो. इक्विटी फंडवर टॅक्स कधी लागतो? जर फंड एक वर्षापूर्वी विकला, हा नफा short term capital gain, tax आहे पंधरा पर्सेंट. जर फंड एक वर्षानंतर विकला, हा नफा लाँग टर्म कॅपिटल गेन. एक लाखापर्यंत नफा टॅक्स नाही, एक लाखापेक्षा जास्त नफ्यावर दहा पर्सेंट टॅक्स. डेबिट फंडवर टॅक्स कसा लागतो? शॉर्ट टर्म किंवा लाँग टर्म असे ना विभाजन नाही, किती दिवस ठेवला तरीही. पूर्ण नफ्यावर तुमच्या इन्कम टॅक्स स्लॅबनुसार टॅक्स असतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही पाच पर्सेंट टॅक्स स्लॅबमध्ये असाल तर पाच पर्सेंट, वीस पर्सेंट स्लॅबमध्ये असाल तर वीस पर्सेंट, तीस पर्सेंट स्लॅबमध्ये असाल तर तीस पर्सेंट. हायब्रिड फंडवर काय लागू होते? हायब्रिड फंड इक्विटी जास्त असेल तर इक्विटी सारखे नियम, डेबिट जास्त असेल तर डेबिट सारखे नियम. इंडेक्सेशन म्हणजे काय? पूर्वी डेबिट फंडवर दीर्घकालीन गुंतवणुकीवर इंडेक्सेशनची सोय होती, म्हणजे महागाईनुसार कॉस्ट वाढून कमी टॅक्स लागू होत होतं. आता हे नियम बदलले आहेत. टॅक्स कसा कमी करता येईल? गुंतवणूक कमीत कमी एक वर्ष तरी इक्विटी फंडमध्ये ठेवा. टॅक्स हार्वेस्टिंग करून टॅक्स फ्री लिमिट वापरा. E L S S mutual फंडमध्ये गुंतवल्यास ऐंशी सी अंतर्गत टॅक्स सूट मिळते. E L S S mutual fund म्हणजे काय? इक्विटी आधारित म्युच्युअल फंड, तीन वर्ष लॉक इन. सेक्शन ऐंशी सी अंतर्गत एक लाख पाच हजार लाखपर्यंत टॅक्स वाचू शकतो. म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी केली तर काय? एस आय पीमधला प्रत्येक हप्ता वेगळा इन्व्हेस्टमेंटमधला म्हणून मोजला जातो. प्रत्येक हप्त्याला त्याच्या तारखेनुसार टॅक्स गणना होते. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, म्युच्युअल फंडवर टॅक्स लागतो नफ्यावर, कॅपिटलवर नाही. म्हणून मित्रांनो, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी त्यावर लागणारा टॅक्स समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. पैसा वाढवणं महत्त्वाचं आहे, पण टॅक्स वाचवणं त्याहून महत्त्वाचं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.